एवढा वेळ लावतो का यार कोणी? किती वेळ झाला? एक तास झाला मी वाट बघते मूर्खासारखी. समजतच नाही पप्पांना, एक समजत नाही कोणाला पण पाठवतं बघायला. एवढं वाट बघायची मी? मूर्ख आहे का आम्ही? एक तास झाला. एवढा काय बिझी माणूस आहे हा. आत्ताच असं करतो, नंतर काय काय करेल.
वैष्णवी.
येस. खूप लवकर आले.
झाला उशीर झाला, जा घ्यायचं समजून उलसक तुलसक. एवढा लगेच वाकड्यात बोलायचं असतं का?
एक तास झाला, थोडा नाही.
तिकडे ती वाळूची गाडी धरली, 17 लाखाचं बुडदान बसलं, मला काय करायचं आता?
तर
त्याचं टेन्शन आणि ती नानानं सांगितलं बघून ये म्हणून.
तुम्हाला माहिती नव्हतं का मी येणार आहे म्हणून असं?
नाही, ती सगळं खरं आहे तुझं, पण घ्यायचं सांभाळून आता.
नाही, मी
काय घ्यायचं तुला? चहा, कॉफी, काय घ्यायचंय?
I want coffee.
हा, कॉफी?
या.
तसं सांग की मग, मी कितीच विचारलं होतं तुला, कॉफी घ्यायची, चहा घ्यायचा. तू किती शिकली रे?
माझं BBA झालं.
मी तू आपलं सगळं वाळ्यांचं, सगळं ते गाड्यांचं बघू शकते ना?
नो, मी बँक मॅनेजरसाठी केलंय, बँकेत कॅशियर म्हणून.
बँकेत आहे का तू?
हा.
तसं सांग की मग. लग्न झालं पण ती जॉब करायचं तुला?
हो, ऑब्व्हियसली.
काय करायचं ते जॉब करायची?
मी कशासाठी केले ना एवढं शिक्षण वगैरे केलं, ते वेस्ट झालं माझं.
अरे, आपले पाच सात वॉल्वो इथं, डंपर आहेत.
काय?
वॉल्वो, डंपर, गाड्या ती नाही कळत का तुला? इटाचं, वाळूचं सगळं ते आपल्याला बघावं लागतं. रस्त्याला सगळा मीच माल टाकतो सगळा.
ओ, अच्छा.
आणि ती नेमकीच आज गाडी धरली माझी. तीन गाड्या आज 4 महिने झालं, एक गाडी आज काल सोडून आणली मी. 17 लाखाचं बुडदान बसलं, काय सांगायचं सकाळ सकाळ. आणि ती ती पोलीस स्टेशनला चक्रा आणावं लागल्या, पण ती चालूच असते, हे धंदाच तसला आहे.
पण पप्पा बोललेले तुम्ही बिझनेस मॅन आहात.
मग ह्यालाच बिझनेस म्हणते, क्रेशर मशीन आणि तसलं. तू ऐकलं नाही का तसलं कधी?
नाही, मी बिझनेस म्हटलं खूप असतात ना, डेव्हलपमेंटचे बिझनेस, प्रॉपर्टी.
अरे मग तू येडी झाली काय रे? ती सगळे बांधकामाला आपलंच माल आहे. ती बांधकामाला चुनखडी, ती आपलंच असतं सगळं.
ठीक आहे.
ते मग त्याचा हिशोब बघायला काय अडचण तुला? मग लग्न झालं, करायचं लग्न माझ्या बरोबर?
ठरू ना आपण आता. आता जस्ट भेटलोय ना. एक तर तुम्ही पहिलेच टाइमाचा खूप इश्यू केलाय, पण ठीक आहे.
अरे सारखंच होत असतं का तसलं? होतं कधीतरी, अडचणीत गुंतलो होतो मी तिकडं, काय करणार आहे?
ते म्हणतात ना, first impression is last impression. ते ठीक आहे, चला समजून
लागली जाके नाही तू माझ्या पुढे लगेच.
व्हॉट झाके मीन्स?
अरे शायनिंग नाही आणत का तू? मग मी सांगतोय काय, तुझं चाललंय काय?
शायनिंग काय आली यार? मी लॉजिक आहे ना ह्या गोष्टींमध्ये.
आपल्याकडे शेती आहे, असं नाही तू बाळूच गाड्याच बघावं असं. शेती बघायची, आपण घेतलेली 5-50 एकर.
शेती आणि मी, नो. मी कधी शेती नाही केली आणि मी not interested.
मी काय तुला काय खुरपं घेऊन जायला सांगतोय काय मी तुला? अरे मी तिथं बघायचं, बाया येतात कामाला, चावडीने नाही जायचं लावेत तुला मी. उक्त देत असतो आपण सगळं कांदा आणि ते लावायला.
हे जे तू बोलतोयस ना, काही समजत
तू अरे तर बोलणार का लग्न झाले?
तू कोणत्या जमान्यात राहतो यार? आजकाल चलतं फ्रेंड्स म्हणून, लग्नानंतर पण आपण एक फ्रेंड्स म्हणून राहू.
अरे फ्रेंड्स वेगळं, लग्न लग्न झालं, नवरा झालो तुझं मी, मग अर्ध बोलायचं का तू फ्रेंड्स असलं कसलं?
तू असं खूप जुन्या टाईपचा का विचार करतोयस? म्हणजे असं मॉडेल राहा ना आपण, ह्या टाईप ह्या जमान्यात असं नाही चलतं ना. ठीक आहे,
तू मोकळ्या डोक्याला शॉट लावू नको बरं का. मी काय म्हणलं तुला? आवाजा बोला, अहो असं म्हणायचं. आणि तू तू डोक्याला शॉर्ट, जुन्या जमाना, ही असली कसली पद्धत तुझी?
जे आपले बॉन्डिंग राहील ना, आपण अरे तुरे बोललं ते नाही राहणार रे ह्याच्यामध्ये.
पण ते आत्ताच नाही समोर घेतली, तू डोक्या बसायची माया आणि मिरा वाटायची तिकडं कुठं काय असेल ती.
ते तू खूप असं बोलतोयस जास्त, असं नाही वाटत आहे का? आपण फर्स्ट टाइम भेटलो, तू असं डायरेक्ट असं बोलतोय.
काय लय तुझं वेगळंच चाललंय माहिती का? फर्स्ट टाइम भेटलो आणि लास्ट टाइम भेटलो आणि याच्यात काय, पहिलं भेटलं आणि नंतर भेटलं, पण तू काय मग तीच राहणार असेल तर मग मी काय करायचं?
ठीक आहे ना, मी एकच सांगते,
काय म्हणलं? इनफ म्हणजे?
ऐक, आपण हे स्टॉप करूयात.
हा हा,
मी एकच सांगते, मी लग्नानंतर जॉब करणार आहे आणि ही शेती वगैरे नाही हा. मी बँकेत.
तू जॉब कुठे आहे? इकडे शहरात असते ना, आपण गावाकडे येतोय.
म्हणजे तुला असं वाटतंय का मी गावाकडे राहील? मी शहरातच राहणार आहे.
आणि मग मी काय इकडे काय एकटा काय करू?
तू पण शहरातच राहणार आहेस.
आणि तिकडलं कोण बघायचं?
यार कुणी पण असं लावतं ना माणसं वगैरे कामाला, तसं करूयात ना आपण.
येडी झाली काय? तिथं लक्ष असते तिकडे, माणसं लाईनीला लावा लागते मला. अशी गाडी धरली की माही जायचं ना सगळंच घेऊन गुंडाळून.
आई वडील आहात, पण आई वडील आहेत ना तुमचे, ते बघतील.
आता ती काय एका काठी आले ती त्यांचं खबर बघत आहे ती. ह्या वयात नाही बघायचं मग काय म्हातारा झालं बघायचं कमी?
एवढं तरी बघू शकतात ते. मग आपण त्यांना ठेवूयात ना, आपल्या आहेत शहरात वृद्धाश्रम वगैरे आहेत खूप सारे मग.
काय ए बावड झाली का तू बाया? हे असलं कसलं वृद्धाश्रमात ठेवतो काय? वाईट टाका निघाली का माझ्या आई बापाला? तो आई बापाला टाकले जमन का तुला?
यार तू खूप चिकचिक करतोय, ते मी तसं बोलतच नाहीये.
असं झाप्यावर नको बोलू काय बी नाही इथंच कान फोड पडीन तुझं मी.
हे तुम्ही खूप वेगळं बोलताय, मी तुम्हाला सरळ सांगते ना, माझं मत सांगते तुम्ही.
येत तर काहीच नाही लागली शिकवायला मला तू. स्वभाव नाही ना तसला, ऐकून घ्या कोण नाही मोकळं, मी तसाच राहीन बेवार सगळं.
ठीक आहे,
लग्न करू नको तू, तू एखाद्याला दानाला लावशील तू. अक्कल आहे का तुला?
Excuse me.
Excuse me, excuse me to.
हे बघा, मला ते काय माहिती नाही, पण मी नाही करू शकत यार एवढं. मी जॉब करणार आणि परत त्यांच्याकडे पण बघणार, कोण नाही करू शकत.
पंचायत तू तुझीच पंचायत खाय पाहिजे सांगायला लागली तू आमचं.
मी जॉब करते.
लग्न नाही करीन तसाच राहीन मी, पण तसलं सांगू नको मला. हा
ठीक आहे, नो प्रॉब्लेम, पण मी क्लिअर करते आज.
आज बोलली दुसऱ्या पोरांना नको बोलू, मायाभर लग्न नाही केलं तरी जमत नाही तर मी असाच राहणार आहे. पण तू दुसऱ्याला म्हणू नको, एखादं दानाला लावशील ना तू.
अरे यार तू कोणत्या जमान्यात राहतो? आजकाल असं नाही विचार करत.
पुन्हा ती बोले ना कान पडून जमान्या ही डोकं सटकलंय माझ्या आळ्या सटकल्यात, आता नाटक करायचं नाही तसलं.
मी पप्पांना सांगते, माझं जे असेल ते मी तुला कळवते.
एखादं वाटोळ करताना राव असल्या पोरी दलिंद्री. इथं काय चाललंय काय डोक्यात सकाळपासून माझं डोकं.